तर मी आहे जगप्रसिद्ध लोणार सरोवरामध्ये. एक मंदिर आहे जे मी तुम्हाला दाखवतो. पूर्वी ते सरोवराच्या बाहेर होतं, पण आता सरोवराचं पाणी वाढल्याने ते सरोवराच्या आतच गेलं आहे. सो ते मंदिर मी तुम्हाला दाखवतो. हे जे आहे हे जगप्रसिद्ध लोणार सरोवर आहे. असे बाजूनं बाजूनं असा रस्ता आहे आणि हे बघा, हे पाण्यातून असा रस्ता जातो आणि हे मंदिर. आता एक्झॅक्ट याचं नाव नाही माहिती मला काय आहे म्हणून, मोर महादेव आहे की अजून काही आहे, पण इथनं सगळीकडे पाणी झालेलं आहे, सरोवराचं पाणी आहे. लोणारचं जगप्रसिद्ध खाऱ्या पाण्याचं हे सरोवर आहे. तसेच मेडिकल युजेस पण खूप आहेत आणि भरपूर जे लोक आहेत त्याच्यावर सर्च पण करत आहेत. काही नाही आहे. इथनं मी जातो तिकडे आणि तुम्हाला दाखवतो. ह्या छोट्याशा रस्त्याने मी आत आलो आहे, बट मी तुम्हाला हे दाखवतो कारण बरेच मंदिर आहे जे मी माझ्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी दाखवले आहेच. सो हे महादेव मंदिरच आहे, पण आत्ता सरोवराचं पाणी एवढं वाढलं आहे की ते अगदी तुम्हाला इकडे मंदिरातही दिसत. हे बघा, हा पैसा आहे आणि हे एवढ्या मोठ्या मोठ्या साईजचे आहेत नाहीत. हा बरे बघा, हे बघा लोणार सरोवराचं पाणी. सो हे ना गर्भगृहाचा भाग आहे आणि हे खाली पायऱ्या आहे आणि मग तिथे महादेवाची पिंड आहे. पण it is actually submerge, पाण्याने भरलं आहे आणि खाली तुम्हाला जाता येणार नाही. हे झालं आहे कारण सरोवराचं पाणी वाढलं आहे. बाकी याच्यावरही खूपच सुंदर असं नक्षीकाम आहे, कीर्तिमुख आहेत. Look, it is beautiful. पण यात अगदी अंदर जाऊ नका, म्हणजे कोणीच नका जाऊ. याच्यावर भगवान श्रीकृष्ण दाखवले आहे. तिथे वर पाणी आहे भरपूर. असे भरपूर मंदिरं जे आहेत ते लोणार सरोवरामध्ये आहे, जे तुमचे वेट करत आहेत. नक्की या आणि ह्या सगळ्या जागा पहा. लोणार कुठे आहे तर हे buldhana जिल्ह्यामध्ये आहे. जगप्रसिद्ध आहे लोणार सरोवरासाठी. त्यातच आहेत अनेक महादेवाचे आणि इतर देवदेवतांची मंदिरे. फार प्राचीन आहे, नक्की या.